पाणी कसे शुद्ध करता?
पाणी शुद्ध, हे सँड फिल्टर आहे. त्याच्यामध्ये रेती, वाळू, पांढरी खडी, जे तुम्हाला पुस्तकात त्याची डायग्राम असते बापा, ते हे सँड फिल्टर आहे. आणि याच्यातून वॉटर फिल्टर, हा व्हाईट कलरचे वॉटर फिल्टर असते, पांढऱ्या रंगाचे. आणि हे इथं आपल्याला इथं व्होल्टेज, TDS, हा जो बॉक्स आहे ना, इथं व्होल्टेज, TDS, पाण्याचा TDS, पाण्याचा TDS आपल्याला 35, 29, 35 इथपर्यंत TDS असलं तर आपलं पाणी पिण्यायोग्य असतं.
हे पाणी शुद्ध करण्यासाठी हे पाणी कुठून आणता?
मागं जलसाठा केलेला आहे.
पाठीमागे पाणी साठवलेलं आहे ना?
हो.
ते पाणी इथे येतं.
हो, ते पाणी नळीत इथं आणायचं. हे स्टोरेजसाठी इथं फिल्टर जवळ हे सगळे ना, हे सँड फिल्टर आहे. हे सँड फिल्टरमधनं इथं बॅकवॉश असतं, याने बॅकवॉश करायचं आधी याला. नंतर पुन्हा हे इथून सर्व्हिसवर येतं. त्याच्या आधी इथं बॅकवॉश असतं दोन्ही आधी. बॅकवॉश केलं की मग पाणी प्युरिफाय होतं. हे इथं इथं वेस्टेज पाणी बाहेर जातं. इथं पिण्यायोग्य पाणी जे आहे ते ह्या नळी वाटं ह्या ड्रममध्ये येतं.
म्हणजे ह्या टाकीमध्ये पिण्यायोग्य पाणी साठवलं जातं ना?
हे फिल्टर होण्यासाठी आणि हे पिण्यायोग्य
हां, आणि हे मग तुम्ही ते जारमध्ये भरून मग ते फिल्टर केलेलं पाणी सप्लाय करता.
सप्लाय.
छान.
तुम्ही हा व्यवसाय किती दिवसापासून?
3 आठवडे तरी झाले, 3 आठवड्यापासून.
हे पाणी शुद्ध आहे हे तुम्हाला कसे समजते?
हा बॉक्स TDS असतो. TDS वरून आपलं पाणी पिण्यायोग्य आहे की नाही हे कळतं. 29 ते 43 या दरम्यान पाणी असलं तर मग पाणी पिण्यायोग्य आहे. म्हणजे पिण्यायोग्य TDS असला, TDS हा नंबर 29 ते 43 हा अंक जर असला त्यामध्ये TDS बॉक्समध्ये, तर आपले पाणी पिण्यायोग्य आहे हे आपल्याला कळतं.
तुम्ही एक जार किती रुपयाला विकता?
एक जार आम्ही 10 रुपयाला.
या मशीनचे आम्हाला नाव सांगा.
हे दोन्ही सँड फिल्टर आहे. हे बॅकवॉश सेटअप आहे. हे आपल्याला व्होल्टेज आणि TDS दाखवण्याचं स्क्रीनर आहे. हे वेस्टेज पाण्याची पातळी दाखवतो. 2000 प्रति लिटरला पाणी बाहेर किती जातं, वेस्टेज पाणी किती होतं आणि यातनं दाखवतं आपल्याला 2000 लिटर मागं पिण्यायोग्य पाणी किती येतं. आणि हे पाण्याची स्पीड दाखवतं. हे बाहेर जाणारं पाणी आणि हे पिण्यायोग्य पाणी, हे पाण्याची स्पीड दाखवतं. हे पिण्यायोग्य पाणी इथं येतं ना, तर हे पाणी ह्या मोटरमुळे येतं. आणि इथं जे केमिकल असतं ते बाहेर जे केमिकल राहतं ते केमिकल पिण्यायोग्य पाणी शुद्ध करण्यासाठी ह्या इथं यामध्ये.
या मोटरला आहे ना, बघ, त्या पाण्यात कुठल्या प्रकारची शेवाळ काही असं होत नाही यात.